श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो, पूजा करतो, त्याचं घर हे धनधान्याने नेहमी भरलेलं असतं. तर आपल्या धर्मशास्त्रामध्ये, धर्मग्रंथा ग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानलं जातं. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाते ते घर धनधान्याने नेहमी भरून राहावं, धनधान्याची संपन्नता नवीन घरामध्ये व्हावे, त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणं अत्यंत शुभ मानलं जातं. मात्र घरात सुख आणि समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा आपल्याकडे अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर तो आपण कर देवघरामध्ये कसा ठेवावा, देवघरामध्ये अन्नपूर्णाची मूर्ती जी कुठे ठेवावी, कशी ठेवावी, अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवावी की गव्हामध्ये ठेवावी, तांदळामध्ये ठेवली असेल तर ते तांदूळ कधी बदलावे, अन्नपूर्णा मातेची नवीन मूर्ती खरेदी कधी करावी, जर तुमच्या घरामध्ये मूर्ती नसेल तर त्याची स्थापना कशी करावी, अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती घरामध्ये असेल तर कोणत्या चुका करू नयेत. आपण फक्त घरामध्ये मूर्ती ठेवून भागत नाही, आपल्या घरावर अन्नपूर्णा माशे मातेचा आशीर्वाद जर व्हावा राहावा असं जर वाटत असेल तर काही चुका आपण चुकूनही करू नयेत. अशी बरीचशी माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया की अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधी खरेदी करावी आणि त्याची स्थापना कशी करावी. तर आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना म्हणजे खरेदी आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला जेव्हा अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करू शकता. तर याशिवाय तुम्ही कोणत्या दिवशी मातेची मूर्ती खरेदी करू शकता? जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती नसेल तर तुम्ही एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करू शकता. तर मूर्ती कोणत्या धातूची खरेदी करावी असा देखील प्रश्न मनामध्ये पडतो. तर मूर्ती मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची खरेदी करू शकता. जसं की तुम्ही चांदीची मूर्ती बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही पितळेची मूर्ती घेऊ शकता किंवा तुम्ही पंचधातूची मूर्ती, आता जिथे देवस्थान असते तर अशा ठिकाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या छानशा मूर्त्या मिळतात, तर अशा ठिकाणी आपल्याला पंचधातूची मूर्ती देखील मिळते, तर ती देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर पितळेची मूर्ती खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. तर मूर्ती खरेदी करून आणल्यानंतर आपण त्याची स्थापना कशी करावी?
तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही खरेदी करून आणल्यानंतर त्या मूर्तीला आपण पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पंचामृताने स्नान घालायचं, त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यायचं. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची स्थापना करत असताना तुम्ही आणलेल्या दिवशी एखाद्या चौरंगावरती तुम्ही या मूर्तीची स्थापना करा, विधिवत पूजा करा, त्यानंतर ही मूर्ती तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. तर पहिल्यांदा निरांजन लावून घ्यायचं, त्यानंतर मातेला तुम्ही स्नान घालून घ्यायचं. पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर निरांजन ओवाळून घ्यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही अन्नपूर्णा मातेला स्नान घालवू शकता. तर स्थापना कशी करायची? अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी तांदळामध्ये ठेवली जाते. तर अन्नपूर्णा मातेची मूर्तीची तुम्ही जेव्हा खरेदी कराल त्यासोबतच तुम्हाला एक तांब्याची, पितळेची किंवा चांदीची एखादी प्लेट देखील खरेदी करायची आहे. कारण की अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्याला वाटीमध्ये, प्लेटमध्ये, छोट्याशा भांड्यामध्ये आपण धान्य भरून त्यामध्ये ठेवायचे. तर गहू भरावे की तांदूळ भरावे असा देखील प्रश्न मनामध्ये पडतो. तर तुम्ही शक्यतो तांदूळ भरा, कारण की तांदूळ भरणं हे खूप शुभ मानलं जातं. तांदळाचा रंग पांढरा असतो आणि पांढऱ्या रंगाचा संबंध हा शुक्र ग्रहाशी असतो. तर तांदूळ तांदळामध्ये आपण अन्नधा अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती ठेवली तर नक्कीच त्याचे शुभ फळ आपल्याला मिळतं आणि आपला जे ग्रहदोष असतात ते देखील निघून जातात आणि घरामध्ये धनधान्याची बरकत राहते, घरामध्ये धनधान्याची भरभराट होते. तर तांदळामध्ये मूर्ती ठेवत असताना आपण काही चुका करायच्या नाहीत, कारण की मूर्ती ही आपल्याला तांदळामध्ये ठेवत असताना जे काही आपण तांदूळ घेतलेले आहे ते तांदूळ खंडित घेऊ नये. खंडित म्हणजे काय, तर जे तांदूळ अख्खे असतात ते अख्खे तांदूळ आपल्याला वापरायचे आहे. जे तांदूळ तुकडा असतो किंवा तुटलेले असतात तर असे तुटलेले तांदूळ आपण वापरायचे नाहीत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करण्यासाठी आपण तांदूळ हे अखंड वापरायचे आहेत, त्यामध्ये खंड पडलेले तांदूळ आपण वापरायचे नाहीत. जसं की रेशनिंगचा तांदूळ ज्यामध्ये जास्त प्रकारात तुकडा वापर तुकडा असतो तर असा तांदूळ आपल्याला वापरायचा नाही, किंवा बासमती तुकडा वगैरे असे लांब तांदूळ असतात ते ते तांदूळ शक्यतो तुटलेले एखादे असतात तर असे तांदूळ देखील तुम्ही वापरू नका. अखंड तांदूळ आपण रोजच्या भातासाठी जे वापरतो तेच तुम्ही वापरू शकता, परंतु अखंड आहेत का याची तेवढी तुम्ही दक्षता घ्यायची आहे. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये स्थापन करत असताना तुम्ही ते मूर्ती तांदळामध्ये जर ठेवलेली आहेच, मूर्ती प्लेटमध्ये तांदूळ घ्या घेऊन आपण त्यावरती ठेवलेली आहेच, परंतु अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी काही पळी असते त्या पळीमध्ये देखील आपल्याला तांदळाचे एक दोन चार दाणे त्यामध्ये टाकायचे आहेत. ही गोष्ट आपल्याला विसरायची नाही, कारण की अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी काही पळी आहे त्या पळीमध्ये आपल्याला तांदूळ हे ठेवायचे आहेत. ती पळी कधीही रिकामी ठेवू नये, कारण की असं केल्याने घरामध्ये जे दोष लागू शकतात. तर त्यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये स्थापित करत असताना दोन चार तांदळाचे दाणे या पळीमध्ये देखील ठेवायचे आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला त्याचे शुभ परिणाम दिसून येतील.
घरामध्ये सुख, शांती, समाधान नाहीच झाले असं जर तुम्हाला वाटत असेल, घरामध्ये अनेक समस्या तुम्हाला जर वेधत असतील तर अशा वेळेस तुम्ही हा सोपा उपाय करून पाहू शकता. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समाधान नांदेल. तर आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरामध्ये आणायची आणि त्याची स्थापना आपल्याला करायची आहे. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करत असताना घरामध्ये तुमच्या जर असेलच तर घरामध्ये फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती असून चालत नाही. अन्नपूर्णा मातेला मान दिला तरच त्याचे चांगले फळ मिळते. त्यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची दररोज पूजा करायची आहे. तुम्ही दररोज अन्नपूर्णा मातेची पूजा करू शकता. जसं की आपण रोजची देवपूजा करतो त्याचप्रमाणे तुम्ही रोज त्याची पूजा करू शकता. पौर्णिमेला किंवा मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकता, धान्यार्पण करू शकता. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन कसं करू शकता? तर कुंकुमार्चन ही खूप प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर कुंकुमार्चन केल्याने नक्कीच तुम्हाला त्याचे परिणाम दिसून येतील. घरामध्ये झालेले बदल तुम्हाला नक्कीच लवकर जाणवतील. तर कुंकुमार्चन करत असताना आपण नेहमी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्यानंतर त्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना चिमूटभर कुंकू आपण चिमटीमध्ये बोटामध्ये घेऊन ते खालून वरती अशी मूर्तीवरती आपण व्हायचं आहे. या विधीला कुंकुमार्चन असं म्हटलं जातं. तर अंगठ्याने आणि करंगळी शेजारील बोट म्हणजे अनामिका बोटाच्या चिमटीमध्ये आपल्याला चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे आणि ते खालून वरती आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती व्हायचं आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती कुंकू वाह वाहत असताना आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो देखील मी तुम्हाला सांगेन. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्यच सिद्ध भिक्षांदेहीच पार्वती. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा जमत नसेल ओम अन्नपूर्णे नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप करत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर धान्यार्पण कसं करावं? तर धान्यार्पण करणं म्हणजे काय, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती आपण थोडं थोडं करून धान्य मूर्तीच्या खांद्यापर्यंत येईल इतपत आपल्याला व्हायचं आहे. याला धान्यार्पण करणं असं देखील म्हटलं जातं. तर धान्यार्पण कधी करावं? मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती धान्यार्पण करू शकता. तर मूर्तीवरती आपण मूर्ती घ्या मूर्ती जशी आपण रोजची पूजा करतो तशीच करायची. त्यानंतर आपण उभी मूठ धरायची आहे. जशी आपण शिवलिंगावरती वाहतो तसे त्याच प्रकारे आपण शिवामूठ जशी वाहतो त्याच प्रकारे आपण मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती मंत्र म्हणत म्हणत आपण व्हायचे आहेत आणि मूर्तीच्या खांद्यापर्यंत येईल म्हणजे मातेच्या खांद्यापर्यंत येईल इतपत आपल्याला धान्य व्हायचं आहे. याला धान्यार्पण करणं असं देखील म्हटलं जातं. या विधीमुळे, या उपायामुळे नक्कीच अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. तर ह्या काही छोट्या मोठ्या सेवा आहेत त्या केल्यामुळे अन्नपूर्णा मातेचे आशीर्वाद आपल्या घरावरती राहतात. तर घरामध्ये फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं योग्य नाही किंवा फायदेशीर नाही. मूर्ती असेल तर त्याची सेवा झाली तरच आपल्यावरती अन्नपूर्णा माता प्रसन्न होईल.
तर आपली अन्नपूर्णा माता आपल्यावरती कधी प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये मूर्ती असेल तर किंवा नसेल तरीही प्रत्येक महिलेने आपलं किचन म्हणजे जे आपलं स्वयंपाकघर असतं ते अगदी स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवावं, कारण की अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला इथूनच मिळतो आणि आपलं घर जेव्हा धन आणि धान्यानं भरून राहील, आपण जे काही कमावतो ते सगळं आपण आपल्या पोटासाठी करतो आणि पोटाचा मार्ग हा आपल्या स्वयंपाकघरातून जात असतो. त्यासाठी आपलं स्वयंपाकघर हे नेहमी नीटनेटकं असावं. प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही पौर्णिमेला देखील हे काम करू शकता. तुम्हाला ओल्या कुंकवाने किचनमध्ये एक स्वस्तिक बनवायचं आहे. तर स्वस्तिक बनवण्याची योग्य पद्धत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली आहे, त्या पद्धतीनेच आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. सग त्याच्या अगोदर आपल्याला आपलं पूर्ण किचन हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी तुम्ही ख स्वच्छ पूर्ण धुवून घेऊ शकता आणि दररोजच आपलं किचन हे अगदी नीटनेटकं ठेवावं. त्यानंतर आपण वर भिंतीवरती स्वस्तिक काढून घेतल्यानंतर आपण आपल्या गॅसची, स्टोवची म्हणजे आपल्या चुलीची देखील पूजा करून घ्यायची. तर आपल्या गॅसवरती देखील आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह बनवून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू पुष्प अक्षता धूप वाहून आपल्याला गॅसची पूजा करून घ्यायची आहे. मंगळवारी तुम्हाला शक्य असेल किंवा शुक्रवारी शक्य असेल तर जमत नसेल तर तुम्ही महिन्यातून एकदा पौर्णिमेला तरी तुम्हाला अन्नपूर्णा मातेला समर्पित एक दिवा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावायचा आहे. तर आपल्या किचनमध्ये आग्नेय दिशेला, आपलं किचन हे आग्नेय दिशेला शक्यतो असतं आणि किचनमध्ये आपल्याला कोपऱ्यामध्ये म्हणजे शेगडीपासून थोडासा दूर हा दिवा लावायचा आहे, कारण की अग्नीजवळ आपल्याला हा दिवा लावायचा नाही, कारण की गॅसजवळ दिवा लावणं देखील धोक्याचं असू शकतं. त्यासाठी सावधानगिरी बाळगून तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला गॅसजवळ रांगोळी काढायची आहे छोटीशी, अगदी तुम्ही लक्ष्मीची पावले काढा किंवा तुम्हाला जमत असेल अष्टदल कमल किंवा एखादा छोटीशी तुम्ही रांगोळी काढायची आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून तुम्हाला इथे एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुपाचा दिवा लावा, शक्य असेल तर तुम्ही साधा तेलाचा दिवा देखील लावू शकता. तर हा दिवा तुम्ही नक्की लावा. तुम्हाला मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला जमत असेल तर या दिवशी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर अन्नपूर्णा मातेच्या ज्या माते आपण मातेला ज्या धान्या धान्यामध्ये ठेवलं होतं, जे तांदळामध्ये ठेवलं होतं, तर ते तांदूळ कधी बदलायचे असा देखील प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही दररोज हे तांदूळ बदलू शकता, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी मंगळवारी शुक्रवारी हे तांदूळ बदलले तरीही चालतील. तरी देखील तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पौर्णिमेला हे तांदूळ बदलू शकता. तर तांदूळ अखंड घ्यायचा मी अगोदर सांगितलेलंच आहे, परंतु तुम्ही हे तांदूळ बदलत असताना त्यातला थोडासा काही अंश आपण पक्ष्यांना खायला घालायचा आहे आणि उरलेला तांदूळ तुम्ही जे काही रोजचे तुमचे वापरायचे तांदूळ आहे त्या तांदळामध्ये हे तांदूळ मिसळायचे आहेत. तर असं केल्याने घरामध्ये भरभराट होते. त्यासाठी हा उपाय देखील तुम्ही करून पाहू शकता. आपण अन्नपूर्णा मातेच्या खाली जे तांदूळ ठेवलेले आहे त्यातला थोडा अंश पक्ष्यांना घालायचा आहे, उरलेला तांदूळ आपण घरामध्ये देव सॉरी आपण स्वयंपाकघरामध्ये जे आपण रोज जे भात करण्यासाठी जे तांदूळ वापरतो त्या तांदळामध्ये आपण हे तांदूळ मिक्स करायचे आहेत आणि त्याचा आपण दररोज भात करायचा आहे.
तर तुम्हाला तुमचे तांदूळ जर भरपूर खराब झाले असतील किंवा जे खाण्यायोग्य नसतील तर तुम्ही अगदी त्यातले दोन चार दाणे आपल्या रोजच्या ज्या वापरायच्या स्वयंपाकघराच्या भातामध्ये मिसळून उरलेले तांदूळ तुम्ही पूर्ण पक्ष्यांना घालू शकता. तर तुम्हाला पक्षी मिळत नसतील किंवा शहरी भागामध्ये तुम्हाला पक्षाला घालणं शक्य झालं नसेल तर तुम्ही गाईला देखील खायला घालू शकता किंवा त्या तांदळाचा भात शिजवून त्यानंतर तुम्ही तो गाईला खायला घालू शकता. तर अशा प्रकारे देखील तुम्ही त्या तांदळाचा वापर करू शकता. परंतु हे तांदूळ वाया जाणार नाहीत किंवा याचा दुरुपयोग होणार नाही हे देखील सावधानगिरी तुम्हाला बाळगायची आहे. तर आपण एखाद्या दिवशी आपण परगावी गेलो, बाहेरगावी गेलो आणि बरेच दिवस झाले आपल्या अन्नपूर्णा मातेच्या खालचं ते तांदूळ बदलले नसतील तर त्यावरती कुंकू वगैरे सांडल्यामुळे तांदूळ खराब होऊ शकतात. तर अशा वेळी हे तांदूळ काय करावे, तर हे तांदूळ देखील तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, जेणेकरून ते वेस्ट होणार नाही. तर यानंतरचा प्रश्न असा की मूर्ती कुठे ठेवावी. तर घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवणार असाल किंवा असेल तर ती शिवलिंगाच्या शेजारी असावी, कारण की अन्नपूर्णा माता ही म्हणजे भगवान शिवांची पत्नी पार्वती देवीचा अवतार आहे. तर त्यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शिवलिंगाजवळच असावी. तर देवाच्या महादेवाच्या तुम्ही डाव्या बाजूस आणि आपल्या उजव्या बाजूस अशी ही मूर्ती स्थापित करायची आहे. तर अशा ठिकाणी आपण देवघरामध्ये शिवलिंगाच्या बाजूला आपण ही मूर्ती स्थापन करायची आहे. असं केल्याने अन्नपूर्णा मातेची आपल्या वास्तूवर म्हणजे आपल्या घरावर अखंड कृपा राहते आणि घरामध्ये सुख, समाधान, शांती नांदते. लक्ष्मी देवीची देखील कृपादृष्टी आपल्यावर नेहमी राहते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अखंड नांदते. घरामध्ये अन्नपूर्णा असेल तर घरामध्ये येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचा तुम्ही आदर करावा, त्यांना काहीतरी खायला घालून त्यानंतरच आपण त्यांना घराबाहेर पडू द्यावं. म्हणजे घरी आलेले अतिथींचं आपण छान स्वागत करावं. असं केल्याने देखील अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद लाभतो. अन्नपूर्णा मातेची मूर्ती घरामध्ये असेल किंवा नसेल तरी देखील महिलांनी आपले घर हे अगदी नीटनेटके ठिका ठेवावे. आपलं स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि नीटनेटकं असावं, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. त्यासाठी आपलं स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ असावं. आपल्या पौराणिक कथेनुसार पृथ्वीवर एकदा भयंकर दुष्काळ पडला होता. सर्वत्र अन्नासाठी लोकांचा हाहाकार माजला होता. अन्ना वाचून लोक तडफडत होती. पृथ्वीवरील ही स्थिती पाहून देवांनी म्हणजे महादेवांनी भगवान शंकराने ही धाव घेतली आणि प्रार्थना केली. त्यानंतर भगवान शिवाने ऋषींचा वेश धारण करून अन्नपूर्णा देवीकडे अन्नाची मागणी केली आणि अन्नपूर्णा मातेच्या अन्नपूर्णा देवीच्या या दानांमुळे लोकांचा प्रश्न सुटला. तर जे जिथे भगवान शिवांना देखील माता अन्नपूर्णेने भिक्षा वाढली होती आणि पृथ्वी तलावर जो अन्ना वाचून जो हाहाकार माजला होता, जे लोक तडफडत होते अन्ना वाचून, तर त्यांना देखील अन्नपूर्णा मातेने वाचवलं होतं. तर अशा ह्या अन्नपूर्णा मातेची स्थापना घरामध्ये नक्की करावी आणि घरामध्ये मूर्ती असेल तर तिची सेवा देखील करावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा अखंड राहील आणि आपलं घर हे धनधान्याने नेहमी भरून राहील. तर आज एवढीच माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.